महाराष्ट्रात प्रथमच भव्य शिवसप्ताह जागर इतिहासाचा. आयोजक शिवजन्मोत्सव सोहळा समिती, दसक पंचक जेल रोड, नाशिक आणि तुळजा भवानी मर्दानी खेळ प्रशिक्षण व सांस्कृतिक सेवा संस्था, पुणे, महाराष्ट्र. महाराष्ट्राची प्राचीन युद्धकला व इतिहास जतन व संवर्धन करणारी संस्था. इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवणारा अनोखा उपक्रम. इतिहास केवळ वाचायचा नाही, तो अनुभवायचा, पाहायचा आणि जगायचा. शिवकालीन परंपरा, युद्धकला व इतिहासाचा भव्य संगम एकाच मंचावर, एकाच ठिकाणी पाहायला मिळणार. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, शिवपुस्तक साहित्य प्रदर्शन, ऐतिहासिक नाणी प्रदर्शन, मंदिरे व वीरगळ अर्थात हिरो स्टोन्स, छत्रपती शिवाजी महाराज यांचे दुर्मिळ फोटो व पेंटिंग्स, मोडी लिपीतील ऐतिहासिक पत्रे. छत्रपती शिवाजी महाराज इंडोर स्टेडियम, सागरप्पा आढाव चौकाजवळ, इंदिरा गांधी पुतळ्यासमोर, आढाव नगर, दसक जेल रोड, नाशिक रोड. दिनांक नऊ ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. प्रदर्शनाची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. मर्दानी खेळ प्रशिक्षण फक्त मुली व महिलांसाठी. एक लाठी लेकीच्या मनगटाच्या बळकटीसाठी. अमृत गार्डन, पंचक शिव रोड, पंचक. दिनांक नऊ ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. प्रशिक्षण वेळ सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत. विशेष आकर्षणे: इतिहास डोळ्यासमोर जिवंत करणारे सत्र, अभ्यासक, संशोधक व इतिहास प्रेमींसाठी पर्वणी, युवक युवतींसाठी प्रेरणादायी अनुभव, परंपरा, शौर्य आणि संस्कृतीचा उत्सव. इतिहास जपा, इतिहास जगा, शिवरायांचा विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. आयोजक शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस, दसक पंचक जेल रोड, नाशिक. अध्यक्ष श्री कैलास मधुकर आढाव, शिवजन्मोत्सव सोहळा समिती, दसक पंचक जेल रोड.